मिक्स फ्लेवर मलाई डिश गोळा 110 रुपयाचा आहे. खाऊन बघूया आपण कसं आहे जरा.
मजा आया.
मस्त आहे रे. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता मी चाललो होतो न्यावळे वस्ती रस्त्यावरून. तर रस्त्यावरून जात असताना आता तुम्ही बघू शकता उन्हाळ्याचे सीझन सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये गार गार काहीतरी खायला पाहिजे असतं. तर मी रस्त्यावरून चाललो होतो, मला ही गोळ्याची गाडी दिसली, स्टॉल दिसला गोळ्याचा. तर माझी गोळा खायची खूप इच्छा झाली आहे, तर म्हटलं जावं. तर चला आपण बघूयात गोळे.
त्याला एका ठिकाणी गेलं ना.
भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
कुठल्या कुठल्या प्रकारचे गोळे भेटतात आपल्याकडं?
आपल्याकडे फ्लेवर आहेत, rose flavour, chocolate flavour, pineapple, कालाखट्टा, असे भरपूर फ्लेवर आहेत.
कसले? हां हम्म. हां हां का?
त्या फ्लेवरमध्ये मावा मावा कलर आहे आपल्याकडं, साधा कलर आहे. कुठली प्लेट बनवू बोला?
तुमच्याकडे कोणतं चांगलं भेटतं?
आपल्याकडे मलाई डिश आहे स्पेशल.
मलाई डिश कितीला आहे ते?
हा, मलाई डिश आपल्या 110ला आहे.
110ला आहे.
110.
आला आम्ही लहानपणी 20 रुपयाचा गोळा खायचो तरी बाप आमचा पैसे द्यायचा नाही <laughs> 20चा गोळा खायला.
<laughs>
बरं ठीक आहे, ठीक आहे.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे आणि कोणत्या कोणत्या फ्लेवरचे गोळे भेटतात आणि किती रुपयापासून भेटतात ते पण सांगा.
अच्छा, आपल्याकडं पहिले स्टार्टिंग होतो स्टिकवाला गोला, ज्याला साधा गोला म्हणतात, तो आपल्याकडं स्टार्टिंग आहे 25 रुपये. त्याच्यानंतर मलाईवाला गोला स्टिकवाला भेटतो, 40 रुपयापासून सुरू आहे आपल्याकडे.
स्टिकवाला असं चुसून खायचा.
स्टिकवाला चुसून खायचा, चुसून खायचा.
<laughs>
ओके. आणि क्रश डिश, क्रश डिश आपली 70 रुपयापासून आहे आणि मलाई डिश 100 आणि लास्ट 110 आणि स्पेशल आपला 230ला आहे मलाईवाला.
हां हां हां, एवढे गोळे भेटतात. कोणचा गोळा बनवतोय हो?
आता तुम्हाला कुठला खायचा आहे?
अजून कोणचं कोणचं हे मेन्यू कार्ड काय?
मेनू कार्ड आहे आपला.
गोळा बनवायचा कार्यक्रम सुरू झालाय. हे वेगळा गोळा दिसतो मला, साधा आपला काठीवाला नाही ना?
काठीवाला नाही,
मलाई गोळा ना.
मलाई डिश बघा. स्पेशल फ्लेवर आहेत आपले मलाईचे.
किती दिवस झाले भाऊ चालू करून?
झाले आज तिसरा दिवस आहे.
नवीनच आहे का?
हो, नवीनच आहे.
चांगलं चांगलं आहे. ह्या गोळ्यामध्ये काय काय टाकणार तू?
ह्या गोळ्यामध्ये पहिले रोज फ्लेवर,
रोज फ्लेवर. जरा पुढे घे बरं, दिसू दे जरा व्हिडिओमध्ये. रोज फ्लेवर आहे. रोज फ्लेवर का? हे ते पल्प असतो काही?
मावा असतो याच्यात, मावा.
मावा.
हा रोज आहे, हा चॉकलेट आहे आणि हा ब्लूबेरी आहे.
कसले कसले? ब्लूबेरी. मग सगळं मिक्स येणार का त्याच्यामध्ये?
ओके, मिक्स येणार सगळं.
हे टाकलं काय रोज?
हा रोज आहे 110.
आणि हा
हा चॉकलेट आहे,
चॉकलेट थोडं जास्त चॉकलेट टाक जरा, आवडतं मला चॉकलेट जास्त.
नहीं.
जास्त चॉकलेट.
हां, आणि हे कोणतं टाकतं आता?
हा ब्लूबेरी, हा सगळ्यात जास्त चालतो आपल्याकडे.
हां का? आज काहीतरी वेगळा गोळा खाणार आहे. हे काय टाकतोय?
स्प्रिंकल येते.
स्प्रिंकल्स. भाऊ चॉकलेट जास्त नाही टाकलं, पण चॉकलेट नाही टाकलं जास्त, मी सांगितलं.
काय म्हणले? टाकतो ना, टाकतो ना, टाकतो ना.
हां, हे चॉकलेट टाकलं वरून.
चॉकलेट सिरप आहे. त्याच्यानंतर
अहो, तो गोळा बघूनच तोंडाला पाणी यायला लागलं रे. काय काय टाकतं अजून?
हे काजू, बदाम,
अजून?
ही चेरी.
शेरी. अजून? हे गोल गोल सुद्धा चेरी का? चेरीच म्हणतात याला पण.
हो.
अजून काय काय टाकणार? ते जॅम सारखं काहीतरी असतं, ते खोबऱ्याचे केस वगैरे ते ना टाकत त्याच्यात?
हा, हाय हाय हाय, ते पण आहे.
ते पण टाकतात का लास्टला?
ते लास्टला.
बरं बरं.
सगळेजण पहिले, आपण लास्टला.
<laughs> काय विषय नाही भाऊ, निवांत होते. बाकी गाव कोणतं दादा तुझं?
जळगाव.
जळगावचं आहे का तुम्ही?
जळगाव.
गावालाच येतस मग.
वाह क्या सीन है।
<laughs> खानदेशी.
<laughs> खानदेशी.
आमच्याकडचं स्पेशल आहे मावा गोळा.
हा का?
हो.
म्हणजे तिकडूनच आयडिया सुचली तुला काहीतरी करायची.
हो, तिकडून.
शिक्षण वगैरे काय झालं तुझं?
माझं MBA झालंय. हा गोळा आपला.
झालं तयार?
ओके.
दिसायला तर खूपच असं एकदम मस्त दिसतोय. काय नाव म्हटलं याचं?
मिक्स फ्लेवर मलाई डिश गोला.
मिक्स फ्लेवर, एकदम फुल्ली लोडेड आहे, मस्त. आता आपण खाऊन बघूया. तर मस्तपैकी आपला हा गोळा आलेला आहे. कोणता मिक्स फ्लेवर ना?
मिक्स फ्लेवर मलाई डिश गोला.
मिक्स फ्लेवर मलाई डिश गोळा 110 रुपयाचा आहे. खाऊन बघूया आपण कसा आहे जरा. मस्त आहे रे, लय गारला दाट दुखतात. माझी आवडती वस्तू भाऊ. मस्त आहे गोळा.
तुम्ही एकदा खाणार, परत येणार, परत येणार.
परत येणार. <laughs> नक्कीच नक्कीच. जर उन्हाळ्या सीझनमध्ये तुम्हाला पण असा गोळा खायचा असेल मस्तपैकी, तर हा गोळा खाण्यासाठी यायचं कुठं नक्की? इकडे या. आमच्या ऑडियन्सला सांगा, गोळा खाण्यासाठी नक्की यायचं कुठं?
आपलं लोकेशन आहे नेवाळ पिंगळे रोड, डॉमिनोच्या अपोजिट साईडला, श्री दत्त गोळेवाले, जळगावकर.
डॉमिनोजचा श्री दत्त गोळेवाले.
जळगावकर.
तर जळगावचा स्पेशल गोळा खाण्यासाठी नक्की या उन्हाळ्या सीझनमध्ये नेवाळी वस्ती चिखलीवाले. आजच भेट द्या, नक्की या.
हो, चालेल चालेल.